ज्या ठिकाणी जो पुतळा कोसळला तिथे दोन राजकीय गट एकत्र येतात आणि हा असा धिंगाणा होतो. हे महाराष्ट्रासाठी लांछनास्पद वाटत नाही?
हे महाराष्ट्रातील लांछनास्पद वाटण्याकरता महाराष्ट्राबद्दल ज्यांना कोणाला अभिमान आहे, स्वाभिमान आहे, महाराष्ट्राच्या अस्मितेची चाड आहे, त्यांना ते वाटतं. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेण्याच्या लायकीचे नसलेलेच लोक असे उद्योग करू शकतात.
या घटनेची जबाबदारी घ्यायला सर कोण तयार नाहीये. सार्वजनिक बांधकाम विभाग ही जबाबदारी झटकतंय.
तो छत्रपतींचा पुतळा बनवणाऱ्या माणसाची आता माहिती पुढे येते. जो आपटे नावाचा ग्रस्त आहे त्यांनी पूर्वी किती पुतळे बनवले होते, काय साहित्य बनवले होते, केवढे मोठे बनवले होते, तिथल्या एकंदरीत जागेचा अभ्यास कुणी केला होता, कोण आर्किटेक्ट होता, कोण तिथे इतिहासकार होते, कोणी नव्हते. फक्त त्यावेळेला शिवाजी महाराजांचा पुतळा आम्ही उभा केलाय आणि म्हणून लोकांनी आम्हाला मतं द्यावी, ती मतं मिळाली. आता जबाबदारी कोण घेणार पडलेल्या पुतळ्याची? कोणीच घ्यायला तयार नाहीत. आणि म्हणून मग असे धिंगाणे करायचे, हे नंगे नाच करायचे. यातून यांचं सगळं स्वरूप आहे ते अधिक नागवं झालेलं आहे, अधिक नागवं झालेलं आहे. एवढं मात्र तुम्ही लक्षात ठेवा.
आहे राजकीय पळाबाजूसाठी असं वाटत नाही.
कोण राजकारण करतंय शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं? कुणी केलं राजकारण? समुद्रामध्ये 2016 साली निवडणुकीच्या पूर्वी पंतप्रधानांनी येऊन वेगवेगळ्या नद्यांचं जल आणून, माती आणून त्या ठिकाणी भूमिपूजन केलं. तो पुतळा उभा राहिला का? तो राहिला नाही. इथं आता 2000, तुम्ही आताच कालच्या 2024 ला हा पुतळा उभा केला, 4 डिसेंबर 2024 ला केला. निवडणूक डोळ्यासमोर ठेवूनच केलं ना. नौदलाची परेड, नौदलाच्या वतीनं संचलन, नौदलाच्या निमित्तानं तो काही कार्यक्रम असेल, मग करून देशभरामध्ये याची चर्चा घडावी आणि आपल्याला मतदान मिळावं हा हेतू आहे. आज पंडित जवाहरलाल नेहरू आपल्यामधून जाऊन 60 वर्ष पूर्ण झाली. 60. स्वर्गीय इंदिरा गांधी या आपल्यामधून जाऊन 40 वर्ष पूर्ण झाली. स्वर्गीय राजीव गांधी आपल्यामधून जाऊन 33 वर्ष पूर्ण झाली. आज 11 वर्ष ज्यांच्या हातामध्ये देशाची सत्ता आहे ते पंडित जवाहरलाल नेहरूंना, इंदिरा गांधींना, राजीव गांधींना फक्त शिव्या देण्याचं काम करतायत. पण प्रतापगडावर 70 वर्षापूर्वी तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरूंच्या हस्ते ज्या अश्वारूढ पुतळा तिथं अनावरण झालं, अश्वारूढ पुतळा बसवला गेला, त्यांच्या हस्ते उद्घाटन झालं, तिथं शेकडो मैल वारा गतीनं वाहत असतो. म्हणजे आज तर मी पेपरला वाचलं 120 किलोमीटर ताशी गतीनं तिथं वारा वाहतो, मी तेवढं म्हणत नाही. इथं किती, मालवणला फक्त 45 किलोमीटर ताशी, तिथं शेकडो किलोमीटर वारा गतीनं वाहतोय. आज तो पुतळा 70 वर्षानंतर सुद्धा दिमाखात उभा आहे, कारण छत्रपती तिथे आहे. तिथं खऱ्या अर्थानं छत्रपतीबद्दलचा आदर आणि इथं फक्त मतांवर डोळा, हा त्यातला फरक आहे.